भगीरथ भालके यांच्या पराभवाची प्रमुख पाच कारणे. भगीरथ भालके यांचा दुसऱ्यांदा विधानसभेला पराभव झाला आहे तर सलग त्यांचा हा चौथा पराभव ठरला आहे. भगीरथ भालके यांच्या पराभवाच्या कारणावर चर्चा करत असताना सर्वप्रथम त्यांच्या पत्नी प्रणिताताई भालके यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात जो काही संघर्ष केला, कष्ट केले, त्यांनी ठेवलेला जनसंपर्क या जोरावर भगीरथ भालके यांना एक लाख पंधरा हजार मतापर्यंत मजल मारता आली असे म्हणायला काही वावगं ठरत नाही. आता आपण भगीरथ भालके यांच्या पराभवाची प्रमुख पाच कारणं यावर चर्चा करूयात. पहिलं कारण शरद पवार यांनी अभिजीत पाटील आणि भगीरथ भालके यांना एकत्र येण्याचा सल्ला दिला होता. मात्र भगीरथ भालके यांचे सहकारी नेत्यांनी भगीरथ भालके आणि अभिजीत पाटील यांना एकत्र येऊ न दिले एकत्र येऊ दिले नाही. तसेच भगीरथ भालके आणि अभिजीत पाटील एकत्र आले असते तर विठ्ठल परिवारातील नेत्यांचे महत्त्व कमी झाले असते. या कारणाने अभिजीत पाटील आणि भगीरथ भालके यांना एकत्र येऊ दिले नाही हे या निवडणुकीचे महत्त्वाचे पराभवाचे कारण मानले जात आहे. भगीरथ भालके यांच्या पराभवाचे दुसरे कारण भगीरथ भालके यांचा कमी झालेला जनसंपर्क. गेल्या पंधरा वर्षामध्ये स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांनी जनसंपर्काच्या जोरावर तीन वेळा विधानसभा निवडणुका जिंकल्या होत्या. मात्र भारत नाना आणि सर्वसामान्य जनता हे एक समीकरण तयार झालं होतं. भारत नाना भालके यांच्या निधनानंतर भगीरथ भालके यांनी त्या तुलनेने जनसंपर्क ठेवला नाही. भारत नाना यांच्यासारख्याच लोकांना अपेक्षा या भगीरथ दादाकडून होत्या, मात्र जनसंपर्क नसल्यामुळे त्याच्या अपेक्षा भंग झाल्या, सर्वसामान्य जनता दुरावली गेली. मात्र भगीरथ भालके यांच्या पत्नी यांनी जनसंपर्क ठेवण्याचे काम केले होते, हे देखील अधोरेखित करणे गरजेचे वाटते. भगीरथ भालके यांच्या पराभवाचे तिसरे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या सोबत असणारे मराठा समाजाचे नेते मंडळी. भगीरथ भालके यांच्याजवळ मराठा समाजाच्या तरुणांचे जाळे होते. यामध्ये सुधीर धोत्रे आणि संजय बनपट्टे हे दोघे सोडले तर भगीरथ भालके यांना मराठा समाजाच्या युवकांनी घेरले होते. त्यामुळे इतर समाजाचे नेते युवक असतील हे भगीरथ भालके यांच्यापासून दुरावले गेले. इतर समाजाला जवळ न केल्याची भावना ही निर्माण झाली होती. निर्णय प्रक्रियेत एकाच समाजाला स्थान दिल्यामुळे अनेक नगरसेवक दुरावले गेले आहेत.
भगीरथ भालके यांच्या पराभवाचे चौथे कारण म्हणजे त्यांची ताठर भूमिका. राजकारणात नेहमीच लवचिक भूमिका घ्यायची असते, तसेच राजकारण करताना बेरजेचे राजकारण हे केलं जातं. असं असताना भगीरथ भालके यांनी त्यांची भूमिका ही ताठ ठेवल्याचे पाहायला मिळालं. यासोबतच अनिल सावंत यांची उमेदवारी काढून घेण्यासाठी त्यांनी सुशील कुमार शिंदे यांच्या माध्यमातून विजयसिंह मोहिते पाटील किंवा शरद पवार यांच्याकडे प्रयत्न करायला पाहिजे होते. शिवरत्नवर जाऊन विनंती केली असती तरी त्याचा मोठा फायदा हा पाहायला मिळाला असता. भगीरथ भालके यांच्या पराभवाचे पाचवे कारण म्हणजे अर्थकारण. भगीरथ भालके यांनी निवडणुकीच्या कालावधीमध्ये जनतेला आवाहन केलं असतं तरी कोट्यावधी रुपयांची मदत निधी हा भगीरथ भालके यांना त्यांच्या त्यांच्यासाठी जनसामान्यांनी गोळा करून दिला असता. स्वर्गीय भारतनाना भालके यांनी अ, अनेक जणांना मोठे केल्याचे पाहायला मिळालं, त्यांच्याकडून देखील मदत मिळाली असती. मात्र भगीरथ दादा भालके आर्थिक कोंडीत सापडल्यामुळे जवळचे कार्यकर्ते देखील दुरावले गेल्याचे पाहायला मिळाले.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.